Saree reuse सिरीजमध्ये ही आपली सातवी साडी आणि हा स्टिचिंग व्हिडिओ आहे co-ord setचा. सर्वात आधी मी गळा सर्कलवरनं स्क्वेअर स्क्वेअर करून घेतला आणि नेहमीप्रमाणे गळा पिन्स लावून stitching करून घेतला आहे. आधी गळ्याचा शेप देऊन कट करायचे आणि परत गळा पलटी करून किनारची टीप मारायची आहे. खालून अस्तर दोन फोल्ड करून फोल्ड करायचे आहे सिलाई करून. नंतर पूर्णप्रमाणे अस्तर जॉईंट करायचे पूर्ण सा चारी बाजूने. व्हिडिओमध्ये जी ती बाजूला खेळते ती माझी मुलगी आहे छोटीशी. पुढचा पण गळा तसाच करायचा आहे. आधी स्क्वेअर मी पुढचा बनवलेला आहे. आधी चारी बाजूने सिलाई मारून घ्यायची आहे, कट करायचे आणि छोटे छोटे कट्स लावायचे आहेत चारी बाजूने गळा पलटी करण्यासाठी. कापड हलू नये म्हणून पिनने सगळं नीट सेट करून घ्यायचं आहे. परत गळा स सरळ सरळ करून परत एक टीप मारून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा आहे जो क कापड ते कट करून घ्यायचे आहे, दो पुढचा आणि मागचा, फ्रंट आणि बॅक दोन्हीचा. नंतर शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. शोल्डर दोन्ही जॉईंट करून झाल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे बाह्या लावून घ्यायच्या आहेत. सेंटरवर सेंटर ठेवूनच बाह्या लावून घ्यायचे. आधी एक टीप मारायचे, नंतर सिलाई निघू नये म्हणून दुसरी टीप मारून लॉक करून घ्यायची आहे सिलाई. दुसऱ्या साईडचं मी लावली आहे, एकच साईड दाखवते आहे. आता फिटिंगची टीप मारून घ्यायची आहे. फिटिंगची टीप तिथपर्यंतच मारायची जेवढी आपली सीटची आपली सीटची उंची आहे तिथपर्यंतच, त्याखाली साईड कट येणार. दोन्ही बाजूंना सेम तसंच करायचं, जेवढे आपलं फिटिंग असेल तेवढं फिटिंगची सिलाई मारून घ्यायची आहे सीट उंचीपर्यंतच, त्याच्याखाली साईड कट येणार. आता जो खाली इथे थोडासा कर्वमध्ये कट केला तर कोणे बाजूने कॉर्नर निघणार नाहीत, ते चांगलं दिसणार, ते जास्त पन्ना घेतलाय म्हणून. दोन फोल्ड करून खालून सुरुवात करायची डबल साईड कटसाठी. सीट उंचीपर्यंत यायचं आहे आणि तो सिलाई दुसरी कडे घेऊन यायचं आहे. दुसरीकडे पण सेम असंच करायचं आहे. टॉप पूर्ण झालेला आहे. पॅन्टसाठी खाली आपण दोन फोल्ड करून आधी अस्तर सिलाई मारून घेऊया बॉटमच्या तिथे. त्यानंतर बघा तीन इंच खाली सोडून मी अस्तर ठेवलेली आहे, पूर्ण उंची घेतली आणि चारी बाजूने पिन्स लावून घेतलेले आहे अस्तर जोडण्यासाठी. पॅन्टसाठी जो स्ट्रेट पॅन्ट आहे त्यासाठी दोन्ही साईडला आपण असं सगळीकडे जोडून घेऊन एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे.
खाली तीन इंच जो साडीचा कापड आहे त्याला ती तीन इंच सोडायचं आहे. अस्तर थोडं लहान घ्यायचं आहे. दोन्ही साईड मी तसेच केले पायाचे. जेवढं आपण एक्स्ट्रा मार्जिन सोडला हवं तेवढं सोडून सिलाई मारून घ्यायची पायासाठी. आणि आता नाडीपट्टीसाठी दोन इंच जो सोडला आहे तो दोन इंच सोडून खालून सुरुवात करायची आहे. क्रॉस जी आहे आपली सिलाई मारण्यासाठी आसनातून दोन इंच सोडून सिलाई मारायची आहे. पुढून मागून पूर्ण वरपर्यंतच मारायचे. जेवढे मी दोन इंच घेतले ना ते दोन इंच पूर्ण करून म्हणजे पूर्ण मारायची टीप. इथे दाखवली आहे बघा तसं दोन इंच सोडून आधी सिलाई सुरुवात करायची मारायला. सिलाई मारत मारत पूर्ण करायचे ते नीट व्यवस्थित कापडवरती कापड ठेवून सिलाई करून घ्यायची आहे बघा. आता पूर्ण वरपर्यंत यायचं आहे. आता जो पुढच्या बा पुढच्या बाजूला दोन इंच जे सोडलं आहे त्याला बघा अशी सिलाई मारून घ्यायची आहे. जसं आपण टॉपच्या साईड कटसाठी मारतो ना सेम तसंच दोन फोल्ड करून सिलाई मारून घ्यायची आहे बघा. आधी ते दोन्ही खोलायचे, आता दोन फोल्ड करायचे, वरून सिलाई मारून घ्यायची, खालपर्यंत यायचे, तिथे थांबायचे, दाब उचलायचे तर दुसरीकडे यायचे आणि तिकडे पण दोन फोल्ड करून परत सिलाई वर घेऊन यायची. तिकडे लॉक करायचे सिलाई दोन तीन वेळा आणि आता परत सिलाई मारून वरपर्यंत घेऊन यायचे. आता वरून पाव इंचावरती फोल्ड करायचे आणि परत एक इंचावरती परत खाली फोल्ड करायचे, जसं आपण नाडी लावण्यासाठी करतो सेम तसं. आता ते खाल पूर्ण सर्कलमध्ये पूर्ण जो कमरेचा जो घेर आहे पूर्ण सिलाई मारून घ्यायची आहे. इलास्टिकही लावू शकतो पण मला नाडी जास्त आवडते म्हणून मी ना नाडीच पट्टी केली. इलास्टिक पण सेम असंच लावायचे, फक्त थोडासा साईडमध्ये ठेवायचा असतो इलास्टिकसाठी, इलास्टिक आतमध्ये जावं म्हणून. हे बघा चारी बाजूने करून झालं, पॅन्ट पण पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.